नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
आघाडीचे उमेदवार न- नगराध्यक्षपदी उमेदवार आहात, त्यावर आपण काय सांगू शकाल प्रचार दरम्यान या?
प्रचार दरम्यान म्हणजे प्रत्येक राजर्षी शाहू विकास आघाडीचे आमचं पूर्ण पॅनल मी सक्षम आणि थोडेसे त्याच्यातले उमेदवारी आम्ही चेंज केलेले आहेत, नवीन च चेहऱ्यांना संधी दिलेली आहे आणि आणि आमचे जे जुने आहेत त्यांनाही मी दुसऱ्या ह्याच्यामध्ये आमच्या इतर संस्था आहेत त्यांना तिथंही स्थान देण्याचं आम्ही त्यांना आश्वासन दिलेलं आहे आणि ते माजी नगरसेवक जे आहेत ते पण आमच्या सगळे पाठीशी राहणार आहेत. आणि विकासाचा मुद्दा म्हटला तर आम्ही गेल्या पाच वर्षामध्ये दोन वर्षाचा कोरोना काळ होता, त्या दोन वर्षाच्या कोरोना काळामध्ये निधी कमी आला, तरी पण आम्ही तीन वर्षामध्ये जेवढा होता होईल तेवढा निधी आम्ही खेचून आणला, पासष्ट कोटीची कामं केली आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये वॉर्डमध्ये समान वाटप केलेलं आहे. आणि त्यांनी ती मी पुस्तिका काढलेली आहे, त्या पुस्तिकामध्ये वॉर्ड वाईज प्रत्येकाने किती कुणा कुणाला निधी दिलेला आहे ते पाहावं. आणि मा आदरणीय आमच्या अजितदादांनी आणि मुश्रीफ साहेबांनी त्यावेळेला म्हणजे महाविकास आघाडीमध्ये आमचे बंटी साहेबचे होते सगळ्यांनी पालकमंत्री त्यावेळचे, त्यांनी सगळ्यांनी आम्हाला टोटल पासष्ट कोटीचा निधी दिला आहे. आणि अजूनसुद्धा आम्हाला आत्तासुद्धा आमच्याकडे सत्तेच्या चाव्या आमच्याच हातात आहेत, म्हणजे अजितदादा आमचे अर्थमंत्री आहेत, त्यामुळे आम्हाला कुठलाही निधी कमी पडणार नाही असं मी माझ्या जनतेला ग्वाही देतो. आणि विरोधक म्हणत आहेत की आम्ही हा निधी आणतो नेतो, फक्त प्रस्तावित आहेत, असं कोणी भूलतापा मारून प्रस्तावित कामाचं हे करते. एक वर्ष झालं आता की मला वाटतं तेवीस नोव्हेंबरला एक वर्ष झालं आता आमदारकी होऊन, अजून चंदगडमध्ये एक रुपयाचं काम नाही आहे आणि उगीच नुसतं बोर्ड लावून प्रस्तावित हे प्रस्तावित ते प्रस्तावित. आणि पाण्याचं स्कीम म्हटला तर ही माझ्या काळात मी तीन वर्ष झाली, या तीन वर्षामध्ये पाण्याची स्कीम मी मंजुरीसाठी टी एस ई एस सगळं घेतलेलं आहे आणि ती पाण्याची स्कीम अंतिम टप्प्यात आहे आणि ती सुद्धा आम्ही चंदगडच्या जनतेला स्वच्छ पाणी आम्ही देणार आहोत.
आमच्या माध्यमातून चंदगडच्या मतदाराला आपण काय आवाहन कराल?
चंद चंदगडच्या जनतेला एकच आव्हान आहे की माझ्या सगळ्या अठराच्या अठरा सीटा निवडून याव्यात आणि आम्ही जनतेशी प्रामाणिकपणाने काम करू. आमची पाच वर्ष त्यांनी बघितलेली आहेत आणि समोर आल्यानंतर काय होईल हे सुद्धा जनतेला माहिती आहे. त्यामुळे राजर्षी शाहू आघाडीच्या पाठीवर सर्व जनता आमच्या पाठीशी राहील.